मैदानात आलेला आहे. आत्ता सुरुवात झालेली आहे. जसं म्हणतात ट्रेलरला सुरुवात झाली, पिक्चर तर अजून चार दिवसात सुरू होईल. ज्या माणसांनी अनेक संस्था बंद काढल्या, भ्रष्टाचार केला, अनेक लोकांना अडचणीत आणून त्यांना उद्ध्वस्त केलं, साखर कारखाना, प्रकाश अग्रो, दूध संघ, वसंतदादा दूध संघ, सोनी कारखाना, प्रकाश तो वसंतदादा मक्याचा प्रकल्प आणि शाबू प्रकल्प, असे आठ नऊ उद्योगधंदे या मंडळींनी बंद पाडलेत. ज्यांना सहकारातल्या संस्थेवर जगायची सवय लागलेली आहे त्यांनी आमच्यासारख्याची मापं काढू नयेत. मी एक खमक्या मनुष्य आहे. संजय पाटील जिल्ह्याला माहिती आहे. गुंडगिरी करतो का लोकांना त्या होणाऱ्या दडपशाहीपासून वाचवतो हे लोकांनी ठरवलेलं आहे. म्हणून मला दोनदा, एकदा तुझ्या भावाचा, एकदा तुझा एकोणीसला आणि आता परत तुझा मोठ्या फरकानं पराभव करायसाठी या जिल्ह्यातल्या जनतेनं ही निवडणूक हातामध्ये घेतलेली आहे. योग्य वेळी या सगळ्या गोष्टींचे खुलासे केले जातील आणि आपल्या पुढे हे सगळं पोलखोल केले जाईल.
आता दोन महायुती महाविकास आघाडी सोबत अपक्ष पण आहे, तिरंगी लढत असं चित्र दिसतंय. तुमच्या दृष्टिकोनातून ही तिरंगी आहे का दुरंगी आहे? तुमच्यावर प्रतिस्पर्धी कोण आहे?
प्रतिस्पर्धी तिघही आहेत, तिघही मैदानात उतरलेला आहे. त्यामुळं तिघांच्याही पद्धतीनं प्रयत्न चाललेले आहे. जनता जनार्दन ही त्या अदालतमध्ये आपण अदालतमध्ये गेलेलो आहे. उद्याच्या ह्या सात तारखेला निश्चितपणानं बंद पेटीमध्ये ही अदालतचा निकाल होईल आणि तो चार जूनला आपल्या पुढं निश्चितपणे उघडला जातोय.
चंद्रहार पाटलांनी काही वेळापूर्वीच आरोप केलाय की भाजपचं पाकिट घेऊन विशाल पाटील निवडणुकीत उभारलेत म्हणून.
नाही, माझ्या कानावर नाही आलं, पण पण
B team B team.
काय सांगता येत नाही. त्यांनी केलेल्या आरोपात त्यांना जर काही शिवसेनेच्या वरिष्ठ नेत्यांच्याकडनं काही कळलं असेल तर काय मला आयडिया नाही, पण त्यासाठी आपणाला मला हे स्टेटमेंट माहिती नाही. पण ज्या अर्थी पैलवान चंद्रहार पाटलांनी हे स्टेटमेंट केले त्या अर्थी त्यांना संजय राऊत साहेबांनी किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांच्याकडनं काही मेसेज आले असतील, त्यांनी काय भानगडी केल्या काय नाही, त्याच्या एक दोन चार दिवसामध्ये हळूहळू हेच पैलवान आपणाला या निमित्तानं अजून बऱ्याचशा गोष्टी बाहेर काढतील. पण आपल्याला आणखी एक गुड न्यूज देतो की योगीजींची सभा आपल्याला फायनल होती आणि ती लवकरच उद्या दुपारपर्यंत तुम्हाला तारीख आणि वेळ ठिकाणासहित सांगितली जाईल. संध्याकाळी आम्हाला ते कन्फर्मेशन येईल. दुपारी उद्या प्रेस घेऊन त्या मोठ्या सभेचं, योगीजींच्या सभेचं सुद्धा तारीख, वेळ, ठिकाण तुम्हाला सांगितलं जाईल.